आपल्याला ना आता बेसन वड्या करायच्या. आपण आता चूल पेटून घेतली. आता आपण कढाईवर मांडून घेऊ. आता आता आपली ना कढाई गरम झाली. आता आपण थोडंसं पळीभर तेल टाकून घेऊ. आता आपलं तेल गरम झाले, थोडंसं लसूण टाकून घेऊ. आता हे लसूण ना चांगला लाल होऊन द्यायचा. लसूण लाल झाल्याच्यानंतर आपल्याला जिरे टाकून घ्यायचे. आता आपला लसूण ना चांगला लाल झालाय. आता आपण हे जिरे टाकून घेऊ. आता आता आपले जिरे चांगले तळसले. आता आपण हळद टाकून घेऊ. आता आता आपला ना आपल्याला तिखट टाकून घेऊ. आता आपण ना एक तांब्या पाणी टाकले. आता ह्याला खळखळ उकळी फुटून देऊ. आता आता ना आपण आजून ठेवून घेतलंय. आता आपण त्यात थोडंसं मीठ टाकून घेऊ. आता बघा आता कशी आपली मस्त उकळी फुटली. आता आता आपण पीठ त्याच्यामध्ये हटून घेऊ. असं हटून घ्यायचं, हटून घ्यायचं, असं गाठी होऊन द्यायच्या नाही का. आपल्याला besan vadi करायची म्हणून असं मस्त असं हलवून घ्यायचं. त्याला असं लागन तसं पीठ घ्यायचं, असं हलायचं. मस्त आपलं पीठ आहे ना असं आपण हटून घेतलं. आता आपल्याला हे ना थोड्या वेळ आता हे शिजून द्यायचं. आता हे पुसून घेऊ आपण, थोड्या झाकण ठेवू आता ह्याला, म्हणजे वापलं तर चांगलं. ते जाळं नाही भडभड लावायचं, असं हरच वापरून द्यायचं जरा. आता आपण झाकण काढून बघू आता आपलं पीठ शिजलंय का. आता हाताला नाही चिटाकलं तरच पीठ शिजलं म्हणायचं, आणि जर हाताला चिटाकलं ना तर पीठ हिरच आहे म्हणायचं. या की असं आलंय आपलं पीठ शिजत. हे आपलं हे मस्त पीठ शिजलंय हे. आता आपण याचं थापून घेऊ. आता आता आपण ना उतरून घेऊ खाली. आता आपली कढाई आता किती मस्त पीठ झालं आपलं. आता गरम गरमच आपल्याला पाटावर थापून घ्यायचं. आपण नाही पोळपाट घेतलाय, आपण त्याच्यावर हे कपडा ओला करून टाकू. आता असं पीठ घ्यायचं हे आणि असा हातावर आपल्याला असा उंडा करायचा असा. हे गरमच पीठ आहे आपलं, आपल्याला हे हातानेच असं थापून घ्यायचं आहे पाण्यामध्ये हात बुडून शानी. ही thapiav vadi म्हणतो आपण ह्याला. अशी ना चौकून अशी थापून घ्यायची, लय जाड ठेवायची नाही आणि लय पातळ बी करायची नाही. मग आपल्याला ह्याच्या वड्या चिरायला चांगल्या येत्या. ह्या का आपलं नाही थापायचं झाले आता हे. आता आपण या ताटावर टाकून घेऊ. आता आपण नाही उलटायमुळं ताटाला तेल लावून घेतलंय आणि त्याच्यावर आपल्याला हे टाकून द्यायचं. आता हे असं का असं पाणी लावायचं आणि त्याच्यावरून दुसरा उंडा घ्यायचा आपल्याला. ह्या का असा घ्यायचा, असा गोल करून घ्यायचा. गरम गरमच थापावं लागतं म्हणजे चिरणीवर जात नाही जरा. थापायचं झालंय, आपण परत तिला तेल लावून घेतलंय. आता हे टाकून घेऊ आपण ना. आता हे 3 धपाटे थापून घेतले बेसन पिठाचे शिजून आपले. आता आपण याला कापून घेऊ. आता पाण्यामध्ये अशी सुरी बुडायची आणि हा का असं ना अशी कापून घ्यायची अशी. हा का अशा वड्या पाडून घ्यायच्या अशा, अशी पाण्यामध्ये सुरी बुडायची अशी चाकू. अशा वड्या झाल्यात आपल्या. अशा चिरून घ्यायच्या अशा वड्या. आपल्याला ना सगळ्या वड्या अशा चिरून घ्यायच्या. सगळ्या वड्या आता चिरून घ्यायच्या झाल्यात. आता बघा आता आपल्या सगळ्या वड्या अशा चिरून घ्यायच्या झाल्या. आता कोथिंबीर कापून घ्यायची, आधी आपण धुवून घेतली, आता ही बारीक कापून घ्यायची. आता अशी बारीक कापून घ्यायची. कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतली आणि आता आपल्या वड्या पण चिरा झाल्या. आता त्याच्यावर कोथिंबीर आपण अशी टाकून घेऊ. आता ह्याच्यासोबत खार आपल्याला aamti करायची. आता आमटीसाठी साहित्य काय काय घेतलंय पाहू आपण. आता हे गरम मसाला घेतलाय, एक वाटी आपण बाजरी घेतली, थोडेसे आपण गहू घेतले, थोडे आपण अर्धी वाटी तांदूळ घेतले, थोडंसं आपण खोबरं घेतलंय, हे तिखट घेतले आपण, थोडंसं मीठ घेतलंय, थोडीशी कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतलाय थोडा, एक लसणाची कांडी घेतली, चुलीमध्ये भाजून ना आपण एक कांदा घेतलाय. आता आपल्याला हे ना बाजरी गरम मसाला हे भाजून घ्यायचा आहे तवा टाकून. तवा गरम झालाय, आता आपण ही बाजरी भाजून घेऊ. आता आपल्याला हलवून घ्यायची अशी, मग ह्या बाजरीच्या लया होत्या आता अशी भाजून घ्यायची चांगली अशी. की बाजरी मस्त भाजली, आता आपण हे काढून घेऊ. आता बाजरी काढून घेतली, आता आपण हे गहू टाकून घेऊ. आता हे गहू पण आपल्याला असे चांगले भाजून घ्यायचे, तेल नाही टाकायचं काय नाही, बिगर तेलाचे भाजून घ्यायचे. बघा आता कसे मस्त गहू भाजलेत आपले, आपले गहू पण भाजलेत आपले असे. आता आपण हे काढून घेऊ. आता गहू आपण काढून घेतले तर आता हे तांदूळ भाजून घेऊ. आता आपले तांदूळ भाजले तर आता हे आपण काढून घेऊ. आता बाजरी, गहू, तांदूळ आता हे आपण भाजून घेतलेत. आता हे गरम मसाला भाजून घेऊ आपण. आता थोडंसं तेल टाकायचं आणि गरम मसाला भाजून घ्यायचा.
बघा आपला ना भाजला गरम मसाला काढून घेऊ आता. चुलीमध्ये भाजलेला कांदा आपण तव्यावर टाकून असा परतून घ्यायचा. असा थोडंसं तेल टाकून परतून घ्यायचं आपल्याला, असं हलवून घ्यायचं परतून. मग आपल्याला वाटून घ्यायचं सगळं हे. कशी मस्त परतून घेतला आपला कांदा. आता आपण हे काढून घेऊ आता. आता आपला हे सगळा मसाला आपण भाजून घेतला. आता हे पाट्या वाटून घेऊ आता. आधी आपण ही बाजरी टाकून घेऊ. असं थोडं थोडं पाणी घालून असं वाटून घ्यायचं. गहून तांदूळ टाकून घेऊ आता हे. आता हे गहून तांदूळ ना असे वाटून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून वाटलं म्हणजे बारीक होतं. आता आपला हे मसाला वाटायचा झाला. आता आता आपण काढून घेऊ आता. आता हे गरम मसाला टाकलाय. आता हे कांदा आणि ते सोबत आपल्याला वाटून घ्यायचं आहे आता. गरम मसाला आणि कांदा हे आपण आता वाटून घेतलाय. आता आपण हे काढून घेऊ आता. बघा आता किती मस्त बारीक झाला आपला. कढई मांडून घेऊ. दोन पळ्या तेल टाकून घेऊ आता. तेल गरम झालंय. आता हे लसूण आणि खोबरं कुटलेलं आपण त्यामध्ये टाकून घेऊ आता. लसूण चांगला असा परतलाय. आता आपण त्याच्यामध्ये तिखट टाकून घेऊ आता. हे काळं तिखट आहे ना ते टाकून घेतलंय. आता आपण त्याच्यामध्ये ना एक कढीपत्ता टाकून घेऊ आता. कोथिंबीर टाकून घेऊ आता. सगळा मसाला टाकून घेतलाय. आता आपण हे वाटीला तिखट ना मसाला टाकून घेऊ आता. हे कांदा आणि गरम मसाला टाकून घेतला आता. हे चांगला आपल्याला असं आहे परतून द्यायचा. वाटलेलं तिखट आहे ना ह्या असं खलून घेऊ आता. हे हे पाणी टाकून ना या अशा गाठी फोडून घ्यायच्या अशा.
आता आपण हे खलून घेतलं. आता आपण कढईमध्ये ओतून घेऊ. आता सगळा मसाला टाकलाय, आता त्याच्यामध्ये आता पाणी ओतून घेऊ. आता मीठ टाकून घेऊ. आता मीठ टाकलं आपण. आता असं हलवून घेऊ. आता बघा आपली मस्त aamti झाली. आता आपल्याला थोड्या वेळ ना जाळ लावून चांगली शिजवून घ्यायची. मस्त aamti शिजली आपली. आता आपली aamti ना मस्त शिजली. आता आपण उतरून घेऊ. आता या वड्यासोबत ना ती aamti केली ना ती खायची आपल्याला. बघा किती भारी वड्या झाल्यात आपल्या. त्या वड्याचा ना आमटीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना तर आम्हाला लिहून पाठवा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.